राम राम मंडळी. स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वाभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासाच्या आजच्या भागामध्ये सुद्धा मी माझे सगळे मित्रमंडळी, पालक, शिक्षक आणि सर्व प्रेक्षकांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण कंठव्य वर्णमाला शिकून पूर्ण केली. आजपासून आपण पुढची नवी वर्णमाला चालू करतो आहोत आणि ही वर्णमाला अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. का? चला पाहूयात आजच्या भागात. पुढच्या वर्णमालेला सुरुवात करण्याआधी मागच्या वर्णमालेत शिकलेली सगळी अक्षरं डोक्यात अगदी घट्ट रुतली आहेत नक्की? नुसतं हो म्हणून नाही चालणार, पुराव्यानिशी सिद्ध केलं पाहिजे. हो, असं नको व्हायला. पुढचं पाठ आणि मागचं सपाट, <laughs> म्हणजे आपण पुढे पुढे शिकत चाललोय आणि मागचं सगळं डोक्यातून गायब. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी चाचणी द्यायची, नेहमीसारखी अगदी सोपी आहे. मी काय करणार आहे, आपण मागच्या वर्णमालेत जी अक्षरं शिकलो आहोत ना ती पडद्यावर तुम्हाला दाखवणार आहे, पण ती अर्धी. ती अक्षरं कुठली आहेत, त्याचा उच्चार काय आहे ते तुम्ही सांगायचं आणि ती अक्षरं मोबाईल किंवा लॅपटॉपच्या पडद्यावर किंवा आपल्या वहीमध्ये गिरवून पूर्ण करायची. आहे ना सोपं? चला तर मग लागूयात कामाला. सोपं होतं की नाही? ज्यांना सगळी अक्षरं चोख ओळखता आली आहेत त्यांनी स्वतःला एक नेहमीसारखी छान शाबासकी द्यायची. कशी? 1 2 3 शाबास. पण ज्यांना एखादं अक्षर ओळखता आलं नाही त्यांच्यासाठी आपल्याकडे काय आहे? सूत्रमार्ग. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे वर्णनपटलावरती त्या सूत्रमार्गावर जायचं, त्याला टपली मारायची, पटकन उजळणी करायची आणि झटकन परत यायचं. चला आता आपण जाऊयात पुढच्या वर्णमालेतल्या पहिल्या अक्षराकडे. हे अक्षर आहे ना, हे अत्यंत चतुर आहे. चतुर का माहितीये? कारण ते आपल्यासोबत दोन दोन उच्चार घेऊन फिरतं, च आणि च. हो, म्हणजे एकच अक्षर आणि दोन उच्चार. बघा तर बरं, चहा चव, चंद्र चांदणी, चाफा चमेली, चिक्की चकली. आहे की नाही खोडसाळ? पण हा च असा का वागतो माहितीये? कारण त्याला असं वाटतं की तुम्ही खूप मराठी बोलावं, खूप मराठी ऐकावं, जेणेकरून याचा उच्चार नेमका कुठला करायचा यासाठी वेगळा विचारच करावा लागू नये, असं पटकन सहजपणे तोंडातून बाहेर पडावं.
चला आता जाऊयात च च्या उच्चाराकडे. आधी पाहिल्याप्रमाणेच च चे दोन उच्चार आहेत. एक दातावर दात ठेवून बाहेर येणारा च म्हणजे चांदणीतला च, आणि दुसरा च जो आहे तो जिभेनी टाळूला पटकन टपली मारून ओठांद्वारे बाहेर पडतो म्हणजे च. च च च च च च च च. आता आपण हे गाण्यात म्हणणार आहोत. आज आपण दोन दोन उच्चार असल्यामुळे ऱ्हस्व आणि दीर्घचा उच्चार टाळला आहे, पण तुमच्या लक्षात आला असेल, जर दीर्घ च असेल तर ऱ्हस्व च आणि दीर्घ च असेल तर ऱ्हस्व च. चला आपण च आणि च या दोन्ही उच्चारांना घेऊन गाणं म्हणणार आहोत. तुमच्या सोयीसाठी मी काय करणार आहे, जिथं हा चांदणीतला च असेल तिथं तुम्हाला चांदण्या लुकलुकताना दाखवणार आहे आणि जिथं चंद्रचा च असेल तिथं तुम्हाला हा चंद्र मागे पुढे होताना दिसणार आहे. मी एकदा करून दाखवते, मग तुम्ही माझ्या मागे या. च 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 च. मजा आली ना च चे दोन दोन उच्चार करत गाणं म्हणायला. चला आता पुढच्या भागाकडे जाऊया, म्हणजे च चे शब्द. च च आणि च दोन्हीचे शब्द मी तुम्हाला आधी सांगितलेत, त्यामुळे आता तुम्हीच मला सांगायचेत. पण एक भेंडी फोडू फोडू फोडू. च च चॉकलेटचा. आता हा शब्द सोडून च किंवा च चे 5 शब्द तुम्ही मला सांगायचेत आणि तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. सापडले की नाही च चे शब्द? मग एवढं काही अवघड असतं का? ज्यांना सापडलेच नसतील त्यांच्यासाठी काय आहे पुढची च ची वाक्य. अरे हो, त्याच्या आधी जर तुम्हाला च चा असा एक वेगळा भन्नाट काही शब्द सापडला असेल तर मला टिप्पणी पटेल म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगायचं आहे. चला जाऊयात पुढच्या भागाकडे, म्हणजे च ची वाक्य. चांदीच्या चौरंगाला चौकोनी चौकट, चिंटूने चिडून चमकावली चापट.
चिंगीच्या चपलेला चिंगम चिकटले. यातला जो चिंगम शब्द आहे ना, तो खरं तर मूळचा इंग्रजी च्युइंग गम असा आहे, पण मराठीत वापरताना आपण त्याचा अपभ्रंश करून, म्हणजे त्याच्यात थोडासा आपल्या गरजेनुसार बदल करून त्याचं आपण चिंगम करून टाकलं. चिमणीने चोचीने चिंचेला चावले. दोन दोन उच्चारांची वाक्य ऐकायला तुम्हाला मजा आली की नाही? अशीच मजा आता मी पण घेणार आहे. मी तुमच्यासाठी एक स्पर्धा आयोजित केली आहे. यातलं जे शेवटचं वाक्य आहे की नाही, चिमणीने चोचीने चिंचेला चावले, हे वाक्य तुम्ही सलग 5 वेळा न अडखळता स्पष्ट उच्चारांसहित आणि वेगाने म्हणत मला त्याचा व्हिडिओ काढून वर्णनपटलावरती म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या ईमेलवरती नक्की पाठवायचा आहे. त्यातल्या चोख व्हिडिओला आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. चला लागा मग कामाला. पण लगेच नको, आपल्याला अजून च गिरवायचं आहे, पुढचं अक्षर शिकायचं आहे. मग हा भाग झाला की तुम्ही छान त्या शब्दाचा, त्या वाक्याचा सराव करा आणि मग व्हिडिओ काढून मला नक्की पाठवा. तर चला जाऊयात च गिरवायला. च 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 च. आ छू.
आ छी, आ छू. नाही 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 नाही, <clears throat> मला सर्दी नाही झालेली. मी तुम्हाला पुढचं अक्षर सांगितलंय. आलं का लक्षात? बघा बघू. आ छी, बरोबर. छ छत्रीचा, छ छोटूचा, छ छकुलीचा, छ छुमछुमचा, छ छुनछुनचा, छ छानचा. ऱ्हस्व छ, दीर्घ छ, ऱ्हस्व छ, दीर्घ छ. चला छ च्या गाण्याला सुरुवात करूयात. छ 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 छ.
अ.
छ चे शब्द पटकन आठवणं थोडंसं अवघड आहे, म्हणून मी यावेळेस घड्याळ दादाला पाठवलंय सुट्टीवर. तुम्ही काय करा, या चलचित्राला अर्धविश्रांती द्या. <laughs> म्हणजे हा व्हिडिओ पॉज करा आणि तुमचा वेळ घेऊन छ चे 5 शब्द शोधून काढा. आणि हो, तुम्ही शोधलेले शब्द टिप्पणी पटलावरती म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगायला विसरू नका. छायाच्या छत्रीची छाया छान, छोटूचे छानसे छायाचित्र, 56 छतांचा छापखाना, छबुताईने छडीने छिद्राचा छडा लावला, छत्रपतींचा छावा. छत्रपतींचा छावा म्हणजे कोण माहितीये तुम्हाला? छावा म्हणजे सिंहाचं पिल्लू किंवा सिंहाचं बाळ. छत्रपतींचा छावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं बाळ, म्हणजेच धर्मवीर धर्ममार्तंड छत्रपती संभाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. वा, आजच्या भागाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयाने व्हावं हे केवळ अप्रतिम. याच आनंदामध्ये मी तुमची रजा घेते, पण तुम्ही मात्र आजचा भाग छ या शब्दाचा उच्चार करून तो गिरवूनच संपवायचा आहे. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम. छ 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 छ.